नमस्कार लांडे साहेब.
नमस्कार संदीप भाऊ, नमस्कार मोरे साहेब.
आता आपण ह्या गाडीमध्ये बसलोय, कुणाला वाटेल काय हे तर काय ऑफिस आहे, परंतु ही वॅनिटी व्हॅन आहे. काय तयारी?
खरं तर प्रसिद्ध गौतमी पाटीलचा हा कार्यक्रम आहे आणि मी सुद्धा पहिल्यांदाच बघतोय आणि मी इथं हे बघितल्यानंतर मलाही खूप समाधान वाटलेलं आहे. ही गाडी एवढी सुंदर आहे, याचं ही गाडीत पाहिल्यानंतर पुढचा कार्यक्रम किती सुंदर असेल, किती भारी असेल. मी ही गाडी पाहिल्यानंतर मी भारावून गेलोय. मी अनेक लोकनाट्य पाहिले, रघुवीर खेडकर सगळे तमाशे पाहिले, पण या गाडीमधली ही एसीची हवा आणि या गाडीमधलं खरं तर जे वातावरण आहे, म्हणजे आपण कुठेतरी मुंबईला आलो का काय अशा प्रकारचं हे वातावरण इथं आज केवाडी गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये ही एक व्हॅन आज इथं आलेली आहे. आणि संदीप भाऊ आणि मोरे साहेब, तुम्हाला धन्यवाद, तुम्ही माझी या ठिकाणी मुलाखत घेताय. मी या ठिकाणी बघतोय, या गाडीचं शोरूम बघतोय, त्याची सगळी सिस्टीम बघतोय, इथले सगळ्या प्रकारचं हे जे नियोजन आहे, इथं मेकअपचं आहे, इथं आरामाचं आहे, सर्व बाथरूम, सर्व प्रकारच्या या गाडीमध्ये सोय आहे. आणि इथे
हां, बोला बोला.
तर अशा प्रकारचं खरं तर हे गाडी पाहिलं तर एक मला थोडंसं लय बरं वाटलं भाऊ. आणि मोरे साहेब, तुम्ही खरं तर संदीप भाऊ, तुम्ही सर्वात अगोदर या ठिकाणी आल्याबद्दल, म्हणजे तुम्ही एक तुमचा घरातला कार्यक्रम, संदीप भाऊ तुम्हाला सुद्धा वाटतंय बा साहेबांची नातींचा आहे, म्हणजे आमचाही काहीतरी लांडे साहेबाच्या जवळचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही आज या ठिकाणी पत्रकार म्हणून नाही, परंतु तुम्ही आज एक जवळचे मित्र म्हणून जीवाभावाचे, मग संदीप भाऊ तुम्ही आता मोरे साहेब तुम्ही जीवाभावाचे मित्र, खरं तर या आजच्या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये तुम्ही सहभागी झाला आहात. मी खरं तर तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आपण सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं नियोजन करायचं आहे. कुठल्याही प्रकारचं या कार्यक्रमाला गालबोट लागणार नाही अशा प्रकारची माझी तयारी चालू आहे आणि त्यामध्ये तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं, कारण पहिल्यांदाच आपण ग्रामीण भागामध्ये एवढा मोठा ग्राउंड, एवढा मोठा स्टेज, एवढा मोठा कार्यक्रम अरेंजमेंट करतोय, त्यामध्ये तुमचा पण संदीप भाऊ खारीचा वाटा आहे आणि आपण सगळेजण मिळून करूया. धन्यवाद, नमस्कार.